मिरज कोल्हापूर डेमू रेल्वेचे इंजिन शनिवारी दुपारी हातकणंगले स्थानकात बंद पडल्याने प्रवाशांचे तीन तास हाल झालेत. हरिप्रिया एक्सप्रेसमधून प्रवाशांना कोल्हापूरला पाठवण्यात आले. मिरजेतून बंद इंजिन पाठवून बंद पडलेली डेमू गाडी परत आणण्यात आले. मिरज कोल्हापूर मिरज सातारा दरम्यान रेल्वे मार्गाचे विद्युतीकरण झालेले असतानाही डिझेल इंजिन असलेली जुनी डेमू रेल्वे या मार्गावर पॅसेंजर म्हणून सोडण्यात येत आहे. या डेमू रेल्वेचे इंजिन वारंवार बंद पडत असल्याने प्रवाशांना मनस्ताप होत आहे. ही गाडी नादुरुस्त होत असल्याने या गाडीतून डिझेल मेकॅनिक सोबतच पाठवण्यात येत आहेत. शनिवारी सकाळी साडेआठ वाजता सुटलेली मिरज कोल्हापूर डेमू गाडी तब्बल तीन तासांनी कोल्हापुरात पोहोचले. या रेल्वेचे डिझेल इंजिन कसेबसे दुरुस्त करत मिरजेत परत आणल्यानंतर पुन्हा अडीच वाजता कोल्हापूरला सोडण्यात आले. मात्र मिरजेतून निघाल्यानंतर जयसिंगपूर हातकणंगले येथे रेल्वेचे इंजिन बंद पडले. अडीच तास दुरुस्तीचे प्रयत्न करूनही इंजिन सुरू झाले नसल्याने मिरजेतून पाच वाजता आलेल्या हरिप्रिया एक्सप्रेसने प्रवाशांना कोल्हापूरला पाठवण्यात आले. या गाडीतून रुकडी गांधीनगर येथे जाणाऱ्या प्रवाशांना एक्सप्रेसने थेट कोल्हापूरला जाण्याची सक्ती करण्यात आल्याने प्रवाशांची व रेल्वे अधिकाऱ्यांसोबत वादावादी झाली. अखेर तीन तासानंतर सायंकाळी साडेपाच वाजता प्रवासी कोल्हापुरात पोहोचले तर नादुरुस्त डेमू इंजिन पाठवून पुन्हा मिरजेला आणण्यात आले. आता ही नादुरुस्त डेमो दुरुस्तीसाठी पुण्याला पाठवण्यात येणार असल्याचेही सांगण्यात आले. मिरज कोल्हापूर दरम्यान विद्युत इंजिनासह जलद धावणारी रेल्वे कधी मिळणार असा संतप्त सवाल प्रवासी करीत आहेत. सध्या मिरज ते कोल्हापूर डिझेल डेमू गाडी सुरू केल्याने ही व्यवस्था त्रासदायक ठरत आहे. डेमू गाडी मिरजेतून कोल्हापूर व मिरज ते सातारा असा दीडशे किलोमीटरचा प्रवास करते. या दरम्यान वारंवार नादुरुस्त होत असल्याने प्रवाशांना ताटकळत बसावं लागतंय. पॅसेंजर म्हणून धावणाऱ्या या डेमू गाडीला प्रवाशांची मोठी गर्दी असते. मात्र जुन्या डिझेल इंजिनाच्या गाडीमुळे पन्नास किलोमीटर प्रवाशाला दोन ते तीन तास लागत आहेत. मिरज परळी डेमूची ही आसन व्यवस्था प्रवाशांना त्रासदायक ठरत आहे. मिरज परळी एक्सप्रेस गाडीलाही नवीन कोचची प्रतीक्षा आहे. डेमू कोचमुळे प्रवाशांना प्रवास वेदनादायी होत आहे. मिरजेतून सुटणाऱ्या पॅसेंजर गाड्याचे सध्याचे डेमो रॅक हटवून नवीन विद्युत इंजिनावर धावणाऱ्या गाड्या सोडाव्यात. यामुळे प्रवाशांना ताटकळत बसावे लागणार नाही. सुकुमार पाटील, रेल्वे सल्लागार समिती सदस्य यांनी सांगितले.